आई आज काय बनवत आहे?
तुला काय पाहिजे?
छोले आणि पुरी. छोले पुरी.
छोले ना पुरी? छोले पुरी. हा, मग पुरी बनवूया आपण आता.
हा.
हे बघ, दोन वाटे पीठ घेतलंय मी गव्हाचं चाळून.
ए ए काय काय बाबा
त्याच्यात फक्त मीठ टाकणार थोडंसं,
बाबा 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 बाबा
बाकी काय मी टाकीत नाही, रवा बिवा नाही मी टाकीत काय, फक्त मीठ टाकलं.
या मोबाईल.
मीठ टाकून असं थोडं थोडं पाणी टाकून असं भिजवून घेणार आणि घट्ट ठेवणार भिजवून. त्यात रवा नाही, तेल पण टाकणार नाही मी त्याला, तेल नाही लावीत मी. असंच भिजवून ठेवणार, थोड्या वेळात पुरी लाटून शेकवणार. रवा मिक्स करतात लोक, पण मी नाही रवा बिवा टाकीत. हे असंच पिठाची पुरी करायची, थोडं थोडं पाणी टाकायचं, पातळ नाही करायचं जास्त, असं घट्ट भिजवून ठेवायचं. छोले पुरी पाहिजे त्याला आज. या पिठाला मी तेल नाही लावीत अजिबात.
I I
आता जर आपण ह्याच्यात कच्चं तेल टाकलं ना या पिठात तर पुरी बरोबर नाही होत आणि ते पचायला जड जाते मग कच्चं तेल. तेलाशिवाय लाटायची ती.
I I
एक कपभर पाणी लागलं भिजवायला, जास्त नाही. इतकंच सुका आधी मी भिजवून ठेवणार, पातळ नाही करायचं. हे बघा पीठ भिजवून झालं आता. हे थोडा वेळ असंच ठेवायचं झाकून, ह्याला तेल लावायचं नाही, काय नाही काय नाही. थोड्या वेळाने मग पुऱ्या लाटून शेकवणार. असं झाकून ठेवायचं आता. हे बघा मग अशी पीठ मी भिजवून ठेवलं ना तर तीन गोळं करून घेतलं. हे लोक काय करतात, असे छोटे छोटे गोळं करून लाटतात, पण ते जाड पुऱ्या येतात. तशा मी नाही लाटीत. मी हे बघा कशा लाटून कापून पुऱ्या काढणार मी. दाखवतो तुम्हाला काढून. एकच पोळी लाटायची आणि त्याच्या काढायच्या कापून. ह्याला मी तेल टाकलं नाही, काय नाही, अजिबात तेल नाही लावीत मी पिठाला. अशी एकच लाटायची मोठी आणि पुऱ्या काढायच्या कापून.
असे छोटे छोटे गोल करून काढले ना तर जाड येतात पुऱ्या. अशी सारखी लाटून घ्यायची एकच, ह्याच्या येतील तेवढ्या कापून काढायच्या. हे बघा, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, अशी लाटली मी. त्याला तेल नाही काय नाही. आणि ह्यांना काढणार आहे बघा कशा. ह्या बघा अशा काढणार मी, मग तळणार. सगळ्या अशा काढून घेऊया आपण आधी. जास्त जाड नाही जास्त पातळ नाही. मला खाली बसता येत नाही ना, डोपरा दुखतात माझे, म्हणून असं उभ्याने करायला लागतं. सारखी लाटून घ्यायची अशी. ह्याच्यापेक्षा मोठी लाटली तरी चालते. मी आमचा पोळपाट आहे तेवढीच लाटून घेणार आणि तेवढ्या चार चारच काढणार कापून. जास्त जाड असली पुरी तरी शेकायला बरोबर नाही होत, शेकत नाही चांगली आतमध्ये. वर पोपट फुगतो आणि आतमध्ये ती गिजगिजीत राहते. हे बघा अशा घ्यायच्या काढून पुऱ्या. आता सगळ्या आपण काढून घेऊया आधी तळायला. हे बघा तेल तापत ठेवलं आहे तर तापत आलं आहे, बघूया तापलं काय. अजून थोडं तापायला पाहिजे. पुऱ्या तळून घेते मी आता, तापायला पाहिजे अजून. तापलं आता. का कशी फुगली पुरी. हिला रवा टाकला नाही, तेल लावलंही नाही, काय नाही, मी अशीच.
आपण तेल टाकलं ना कच्चं पिठात की पुरी पचायला जड जाते. हे तेल सोकून घेत नाही तेल जास्त. हे बघा, त्याला तेल नाही राहत अजिबात. हे अशा फुगल्या पाहिजे पुऱ्या. हम्म टम फुगली. थांब बाबा, थांब बाबा, थांब. हे आधी ठेव. घेऊनच गेला कोणतरी. <laughs> कशा फुगतात बघा बिन तेलाच्या पुऱ्या. आणि ह्या खायला पचायला चांगल्या, तेल सोकून घेत नाही या पुऱ्या. कशा फुगतात बघा आपोआप. हां थांबा, थांब, गरम आहे, थांब. संचित माझा आला खायला.
हर्षलनी पळवलं ना.
हम्म
पोरी बघा ते करता करताच पळवतोय हर्षल.
त्याला जास्त आवडते छोलेची भाजी आणि पुरी. कलर कसा येतो बघा. ही बघा आपली पुरी छोलेची भाजी तयार. कशा टम्म फुगल्यात पुऱ्या बघा, बिन तेलाच्या पुऱ्या. याला तेल पण राहत नाही हाताला. हे बघा, अजिबात याला तेल नाही. खाऊन दाखव हर्षलच्या आवडीचं खाणं माझ्या. कशी झाली भाजी बघ.
मस्त. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.
हे पापड आत्याने बनवलेलं सांग, तांदळाचे पापड घरी बनवलेले है ना. कसं आहे दाखव खाऊन पापड मस्त. चला भाजीपुरी खायला या सांग.
बाय.